नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो. खरं तर प्रवासात आहे, पण एक व्हिडिओ बनवणं मला अत्यावश्यक वाटलं, जेणेकरून एक मॅसेज पिंपरी चिंचवडकरांना जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला अर्थपूर्ण वाटत असेल तर 100% हा व्हिडिओ शेअर करा. आपण म्हणू शकतो की हे थोडंसं मी फक्त त्याचं ओळख करून देतो हा विषय काय आहे. सध्याला नदी सुधार प्रकल्पाची खूप चाल पिंपरी चिंचवडमध्ये चलती सुरू आहे आणि असं असताना काही ठिकाणी आंदोलनं होता दिसतात आहेत, काही NGO उद्याच्या होणाऱ्या चिपकोसाठी जाणार आहेत. पण तत्पूर्वी याचा एक बॅकग्राऊंड सांगतो की जे इंद्रायणी पवना नदीचा जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट किंवा ज्याला DPR म्हणतो, तो DPR आपण गेली 2 वर्ष घेण्याचा प्रयत्न करत होतो, तो आपल्याकडे आलेला आहे. आपण त्याचा अभ्यास सुरू केलेला आहे. पण त्याचबरोबर ज्या आज NGOs अकांड तांडव करतात ह्या DPRच्या विरुद्ध किंवा नदी सुधारच्या विरुद्ध, त्याच NGOs ह्या DPRमध्ये दिसतंय की ह्या NGOs ह्या DPR discussion किंवा हा DPR final होताना प्रशासनाच्या बरोबर होत्या. त्यामुळे ह्या कोणत्या NGOs होत्या, हे कोणते लोकप्रतिनिधी होते की जे आज ह्या चिपको आंदोलनामध्ये सहभागी होतात आहेत. पहिली गोष्ट, पिंपरी चिंचवडमध्ये दरवर्षी जवळपास लाखो झाडं वैधरित्या अवैधरित्या तोडतात, हे गप्प मंडळी असतात. नदीचं प्रदूषण, इंद्रायणी पवना सातत्यानं फेसळतीये, पण त्याबाबत आवाज उठवताना दिसत नाही आहेत. हवेची गुणवत्ता म्हणजे पर्यावरणाच्या सगळ्या विषयांवरती हे NGOs गप्प असतात, प्रशासनाबरोबर किंवा प्रशासनाला आवडेल अशी भूमिका घेतात. हा पवना इंद्रायणीचा DPR बनताना देखील ह्या NGOs त्यांच्याबरोबरच होतात. त्याच्या मिनिट्स ऑफ मीटिंग आपण मागवलेले आहेत किंवा कोण कोण NGO होतात हे पण आपल्याला सगळं थोड्या दिवसात कळेल. पण ह्याच NGOs ह्या आता कुठेतरी पुण्यामध्ये होणाऱ्या चिपकोमध्ये चमकोगिरी करायला जाणार आहेत आणि त्यामुळे पिंपरी चिंचवडकरांना सावध राहा अशा खोट्या ढोंगी पर्यावरण आणि नदीप्रेमींपासून. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही आहे की पिंपरी चिंचवडमध्ये जी लोकं ह्या DPRमध्ये होती आणि आंदोलनामध्ये, ह्याच्यामध्ये हँडलर्स ज्याला म्हणू आपण, हे हँडलर्स वेगळे आहेत आणि कोर टीमच्या नावाखाली एक वेगळा प्रकार चालू केला, त्याच्याबद्दल पण बोलणार आहे. पण ह्या व्हिडिओच्या खालीमध्येच DPRमध्ये जे मीटिंग झाला ज्याच्यामध्ये NGOजला आम्ही बोलवलं, पब्लिक कन्सल्टेशन जो एखाद्या DPRचा सगळ्यात मोठा भाग असतो ज्याच्यामध्ये लोकांची मतं जाणून, त्यामध्ये ह्या सगळ्या NGOs होत्या, त्यांनी त्यावेळेस विरोध केला नाही, त्यावेळेस सगळं प्रशासनाच्या होला होम मिळत केले. आणि आता कुठेतरी लोकांची दिशाभूल करण्यासाठी किंवा हा स्पॉन्सर्ड फक्त विरोध दाखवून काहीतरी पदरात पाडून ठेवण्यासाठी जनतेची आणि नदीची फसवणूक चालू आहे. सावध राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.